मी मंगला आवलगावकर. मुलांना, मी तुमच्यासाठी नवीन गोष्ट घेऊन आले बरं का. आणखीन तुम्हाला आवडतात गोष्टी ऐकायला. तर आजच्या गोष्टीचं नाव काय आहे? द ची गोष्ट. द या अक्षराची गोष्ट ही. आता नावावरून तुम्हाला वाटेल ही कसली गोष्ट, काही कळणारच नाही. खरंच आहे, काही कळणार नाही. गोष्टच सांगते म्हणजे तुम्हाला कळेल बरं का. ब्रह्मदेवाने ना सगळी सृष्टी निर्माण केली बरं का, पण तरी त्याला काही आनंद झालाच नाही. मग सगळ्यात शेवटी त्यांनी माणसाची निर्मिती केली, माणूस निर्माण केला आणि मग मात्र त्याला खूप आनंद झाला बरं का. आणि सगळ्या प्राण्यांना त्यांनी बुद्धी दिली नव्हती, पण माणसाला सगळ्या प्राण्यांपेक्षा वेगळं म्हणजे बुद्धीची देणगी दिली. मग ब्रह्मदेवाला खूप बरं वाटलं. आणि हे माणूस, ही माणसं तीन प्रकारची निर्माण केली त्यांनी. एक देव, दुसरे दानव आणि तिसरे मानव. आता देव जे होते ते चांगली सत्प्रवृत्त माणसं, सत्प्रवृत्तीने वागणारे, चांगली कामं करणारे, सात्विक वृत्तीचे होते. दानव जे होते ते दुष्ट होते, दुष्कृत्य करणारे होते आणि वाईट कामं करणारे होते, भांडण तंटा. आणि माणूस जो होता तो मधल्या भाग मधल्या प्रवृत्तीचा होता, पण तो काय होता, खूप लोभी होता, लोभी. असे तीन प्रकारची तीन माणसं परमेश्वराने निर्माण केली. मग हे तिघजण एकदा एकत्र आले आणि त्यांनी ब्रह्मदेवाची खूप तपश्चर्या केली बरं का. ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि तिघांनाही म्हणाले, काय वर मागून घ्यायचं आहे तो मागून घ्या म्हणे तुम्ही, मी तुम <clears throat> जे मागाल ते देतो. तर तिघही म्हणाले, आम्हाला काय मागावं ते कळत नाही, आम्ही काही आम्ही काहीच मागत नाही, पण आमच्या कल्याणाचं जे असेल ते तुम्ही आम्हाला द्या. आता ब्रह्मदेव थोडेसे हसले, त्यांनाही विचारच पडला ना. पण मग त्यांनी नंतर देवांना बोलवलं पहिल्यांदा आणि देवांना सांगितलं की मी तुम्हाला द हे अक्षर देतोय. काय सांगितलं देवांना? मी तुम्हाला द हे अक्षर देतोय म्हणून. नंतर आली पाळी राक्षसांची. राक्षसांना बोलवलं. राक्षसांनाही सांगितलं की मी तुम्हाला द हे अक्षर देतोय म्हणे, आणि हे द अक्षर तुमचं कल्याण करेल. मग आता माणसाची पाळी आली, माणसाला बोलवलं. माणसाला पण ब्रह्मदेवांनी काय दिलं? द हेच अक्षर दिलं. तिघांनाही द हे अक्षर दिलं.
आता सगळ्यांना काही अर्थ कळेना ना, द म्हणजे काय. मग प्रत्येकजण त्याच्यावर विचार करायला लागला बरं का. मग देव सगळे विचार विचार करत बसले. मग त्यापैकी इंद्राच्या लक्षात आलं. इंद्र काय म्हणाला सगळ्या देवांना, अरे म्हणे आपण आपल्याला स्वर्गात राहायला जागा दिली आहे देवानी, रंभा उर्वशीचा नाच पाहायला मिळतो, सर्वात सगळी सुख आपल्याला स्वर्गात भोगायला मिळतात, त्याच्यानंतर अमृत आहे इथं आणि कशाचीच काही कमी नाही, आणि आपण इतके भोग आहेत इतके भोग आहेत आपण, आणि ते मनसोक्त भोगतो. त्यामुळं आपल्याला ब्रह्मदेवाने द हे अक्षर दिलंय. दचा अर्थ आपल्याकरता काय आहे? द म्हणजे दमन करा. हे जे इतके भोग भोगताना तुम्ही, तर त्याच्यासाठी थोडंसं दमन करणं आवश्यक आहे. तुम्ही जर दमन केलं तर तुमचं कल्याण होईल. देवांना हा अर्थ इंद्राने सांगितला, सगळ्यांना तो पटला. पण त्याप्रमाणे त्यांनी ठरवलं की आपण आता इथून पुढं दमन करायचं म्हणून. आता त्याच्या शेजारीच राक्षसांचंही होतं ना, राक्षस पण सगळे एकत्र जमले आणि ते विचार करायला लागले. मग राक्षसांचे गुरु जे द्रोणाचार्य होते ना, त्यांनी सांगितलं राक्षसांना, अरे आपल्याला द अक्षर कशाला दिलंय माहिती का म्हणे, आपल्याला सुद्धा स्वर्गातल्यासारखे सगळे भोग दिलेत म्हणे, सगळं ऐश्वर दिले, सगळे भोग दिलेत, सगळी सुख दिली आहेत, पण आपण काय करतो, एकमेकांशी भांडतो, मारामाऱ्या करतो, युद्ध करतो. आणि आपल्याला द हे अक्षर याच्यासाठी दिले की ते सगळं कमी करून तुम्ही थोडीशी दया करायला शिका, सगळ्यांवर दया करा आणि आनंदात राहा, मग तुम्हाला आनंद मिळेल. म्हणून आपल्याला द हे अक्षर दिलंय. आता आली पाळी माणसाची. माणसं पण सगळेजण विचार करायला लागली ना. मग त्यांच्यामधले एक तपोवृद्ध ज्ञानवृद्ध होते आजोबा, त्यांनी सांगितलं सगळ्या माणसांना, अरे म्हणे आपल्याला द हे अक्षर कशाकरता दिले कळते का तुम्हाला? आपला लोभ, तो लोभ म्हणे इतका आहे इतका आहे इतका आहे की माझं ते माझं, तुझं ते माझं आणि सगळंच माझं असं आपल्याला वाटतं. असा आपला लोभ आहे. प्रत्येक गोष्टीचा भयंकर लोभ आहे आपल्याला, आणि त्या लोभामुळं मग आपल्या पदरात दुःख पडतं. तर हा लोभ जो आहे तो तर तो कमी करा. आणि मग तो लोभ कमी करण्यासाठी तुम्ही काय करा, तर दान करा. दचा शब्द आपल्याकरता अर्थ काय आहे? दान करा. असा ह्या द अक्षरातून देव, दानव आणि मानव यांना त्यांच्या त्यांच्याप्रमाणे बोध मिळाला आणि ते सगळे त्या अक्षराचा योग्य उपयोग करून आनंदात सुखात राहायला लागले. अशी ही नवीनच गोष्ट आहे बरं का. आणि तुम्हाला माहिती का, या सगळ्या गोष्टी मी स्वतः लिहिलेल्या पुस्तकातूनच तुम्हाला सांगते. ह्या गोष्टी पण मीच लिहिलेल्या आहेत. तर धन्यवाद. आवडली ना गोष्ट?